नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव भाग पंधरा. आरोही, मिस आरोही कुठे आहे? तो रागातच आपल्या मॅनेजरला विचारायला लागला. पण त्याला तर बिचाऱ्याला कोण आरोही हे सुद्धा माहीत नव्हतं. हा हा फोन कुठे भेटला तुम्हाला? तसं त्यानंच आपल्या रागावर कंट्रोल केलं आणि त्याला विचारलं. सर, हा मोबाईल आम्हाला आमच्या काउंटरवर सापडला. तेही तुमचा कॉल आला तेव्हा नाईट ड्युटीवाल्यानं घेतला होता. मॅनेजर पळतच आला. सूर्या पबवरचे त्याला तो एक इन्स्पेक्टर आहे हे माहीत असल्याने चांगलेच ओळखत होते. बरं, मग ही ही मुलगी, हिला पाहिलं आहे का कुठे? ह्या रात्री तुमच्या पबवर आल्या होत्या. त्याने कालच घेतलेल्या सेल्फीमधला तिचा एक फोटो दाखवला आणि विचारू लागला. Sir, I have no idea. मी कालच्या ड्युटीवाल्याला बोलावून घेतो. तो मॅनेजर खेद व्यक्त करत खिशातला मोबाईल काढत म्हणाला. ओके, त्याला तर बोलवाच तुम्ही, पण मला तुमच्या पूर्ण कप पबचेही फुटेज हवे आहे. त्याने घाई दाखवली. येस सर, म्हणत त्या मॅनेजरने त्याला C C T V camera control रूमच्या आत नेलं आणि त्या माणसाला अर्जुनला सहकार्य करायला सांगून स्वतः त्या नाईट ड्युटीवाल्या वेटरला कॉल करायला बाहेर पडला. अर्जुनने घाईत एकीकडे फुटेज पाहिलं. ती आली होती तिच्या मैत्रिणीबरोबर रात्री, हे त्यानं पाहिलं आणि तिने ते ड्रग्ज घेतलेलेही. त्याला ते फुटेज पाहताना जाम राग आला होता. किती वेळा हिला समजावलं या पंधरा दिवसात की ते वाईट आहे, तरीही परत तेच. तो स्वतःशीच पुटपुट करत फुटेज चेक करत होता, पण त्याला ती ड्रग्ज नंतर कुठे गेली आहे हे दिसत नव्हतं. तो आता हतबल झाला होता. वन सेकंड, तो ही कुठे असेल, कुठे गेली असेल याचा विचार करत असतानाच त्याला एकदम क्लिक होतं. ती तुमची प्रायव्हेट रूम, तिचा फुटेज कुठे आहे? तो बोलला. तसं त्या माणसाने त्याला तेही दाखवलं. Aarohi, Aarohi, open the door. तसा तो पळतच त्या प्रायव्हेट रूमकडे गेला. सोबत मॅनेजर व तो नुकताच आलेला कालचा वेटरही गेला. कोण आहे यावेळी? ती वैतागत डोळे उघडण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती, पण डोकंही जड झालं होतं आणि डोळेही. ती संचिताला हाक मारते तशी संचिता उठून बसते आणि तिला वास्तवाचं भान येतं. आरोही, उठ लवकर, बाहेर कुणीतरी तुझ्याच नावाने हाक मारत आहे. कदाचित कदाचित तुझा दादा? संचिता आता चांगलीच घाबरली होती. दादा? आणि आरोहीने ते त्याचं नाव ऐकून घाबरून उठून बसली. संचिता, प्लीज पाणी ओत माझ्या तोंडावर. ती जरा थोडं खाली आवाजात ती जरा थोडी मोठ्या आवाजातच म्हणते. पाणी? आणि आता इथे कुठे भेटणार? संचिता सगळीकडे पाहत असते, पण तिला काही केल्या पाणी सापडत नव्हतं. दारूच्या बाटल्या मात्र तिथे असतात.
आरोही, दार उघड. तोच परत अर्जुन दार ठोठवायला लागतो. ह्याची मास्टर की असेल ना? त्याने मॅनेजरला विचारले. Yes sir. मॅनेजरने मान होकारात हलवली. अरे मग मूर्खा, नुसता पाहतोयस काय? जा ती घेऊन ये. तो रागात बोलतो आणि परत दार ठोठावतो. अगं हा दादा नाही, हिरो हिरो आहे माझा. तू मूर्ख मुली, पाणी शोध ना. ती आता मात्र आणखीन घाई करत घाईत आली होती. हां हां आणते म्हणत संचिताने गडबडीत ती दारूची बॉटल आणून तिच्या डोक्यावर ओतली. अगं हे काय आणलंय, डोळे चुनचुन करायला लागलेत, ती वैतागत म्हणते आता. What nonsense, काय करताय तुम्ही हे? तोच मॅनेजरने कीने दार ओपन केलं तसं तो आधी घाईत शिरला आत. त्यांना बाहेरच थांबायला लावलं. हो ना, कोणत्या दशेत आहेत या दोघी काय माहीत, असा विचार करून त्याने काळजी घेतली. तो आत जाताच समोर या दोघी अशा अवस्थेत त्याला दिसल्या आणि तो संचितावर रागावला, कारण ती जी डोक्यावर दारूची बाटली ओतत होती. सर ते. संचिता त्याचा आवाज ऐकून चांगलीच घाबरली. Miss Arohi, are you mad? दारूची बाटली तुम्ही का त्यांना ओतायला सांगत आहात? संचिता खूप घाबरली होती म्हणून त्याने आपला मोर्चा आता आरोहीवर वळवला, कारण तिला तो हक्काने ओरडू शकत होता जितका तितका संचिताला नाही ना. ते हिरो माझे डोळे उघडत नाही. तिने ते दारू हाताच्या बोटावर सांडलेली तेच बोट तोंडात घालून हसत म्हटलं. अजून तिचे डोळे बंदच होते. अहो डोळे उघडत नाही तर पाणी ओता ना, आणि एवढे ड्रग्ज घ्यायचेच कशाला की ते झेपू नये, तो रागात बोलतो. मॅनेजर पाणी, तो मोठ्या आवाजात म्हणतो. तसं मॅनेजर धावत पाण्याची बाटली आणतो. एक नाही तर दोन तीन आणतो. उगा सर अजून चिडले तर? तेही कोल्ड. मग अर्जुनच नकारात मान हलवत आरोहीकडे पाहतो आणि बॉट बाटलीतील पाणी तिच्या चेहऱ्यावर आपल्या ओंजळीत घेऊन त्याचा भपका मारतो. मदतीला तिची मैत्रीण संचिताही आता तिथेच थांबली होती. सात वेळा सात आठ वेळा असं केल्यावर कुठे सगळी नशा आणि ती चढलेली दारूही उतरते आणि ती किलकिले डोळे उघडते. समोर तोच आधी दिसताच तिच्या चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल येते, पण तो मात्र रागात पाहत असतो. चला आता मिस आरोही, आणि तुम्ही सुद्धा, तो संचिताकडे पाण्याची उरलेली बाटली सोपवत म्हणतो आणि तोच तिथून बाहेर पडतो. दोघी मग काही न बोलता चुपचाप त्याच्या मागे जातात.
उतरा खाली मिस आरोही. तो आधी त्या संचिताला तिच्या घरी ड्रॉप करतो आणि परत हिला तिच्या घरी आणतो. संचिताच्या घरापासून तिच्या घरापर्यंत तिथे त्याला मस्त मारलेल्या मिठीमुळे त्याचा राग जरा कमी झाला होता. पण सध्या कालच्या गोष्टी अजून डोक्यात थैमान घालत होत्या. त्यामुळे राग जरी कमी झाला असला तरी सध्या कोणाशी बोलायच्या मनस्थितीत तो नव्हता. तिच्या बंगलोसमोर आपली बुलेट थांबवतच तो तिला रागात म्हणतो. तशी ती आपलं डोकं त्याच्या पाठीवर ठेवून घासते. नाही, मी नाही उतरणार, ती हट्टाने म्हणते. मिस आरोही प्लीज, झाला रात तमाशा रात्रीपासूनचा तो पुरे नाही का? प्लीज खाली उतरा, मला ड्युटीवर जायचं आहे. शिवाय प्रथमेशही आला असेल घरी आता. तो मात्र आपली पाठ आकसून घेत म्हणतो. नाही म्हणजे नाही, मला नाही फरक पडत. दादा आला तर आला असेल, पण आधी तू हिरो माझ्याशी गोड बोल. हिरो, मिस आरोही, नाहीतर नेहमीसारखं आरू म्हण ना. तीही अजून घट्ट मिठी करत म्हणते. आरू? तोच प्रथमेश दादाचा आवाज येतो आणि ती पटकन खाली घाबरून उडी मारते. तिचा तोल जातो, पण दादाच तिला मग पटकन सावरतो. तो रागात अर्जुनला पाहतो, पण अर्जुन मात्र काहीच झालं नसल्यासारखं करत तिथून निघून जातो. आरू, आरू काय झालंय तुला? तू दारू पिलीस? दादाने आधी तिला आपल्या दोन्ही हातांवर घेऊन तिच्या बेडवर आणून ठेवतच बोलतो. खरं तर तिला आत नेतानाच तिच्या तोंडाचा उग्र तो दारूचा वास त्याला येत होता, पण बाहेर तमाशा नको म्हणून तो तिला बेडवर ठेवतच विचारतो. नो दाद्या, अरे त्या येड्या संचिताने माझ्या तोंडावर पाणी मारायला ऐवजी दारूची बाटली रिकामी करी. ते हिरो आला ना तिथे मला वाचवायला. ती मात्र आपल्या संदरीत त्याला सांगत होती. हिरो हा कोण आता? त्याने तिचं बोलणं ऐकताच कपाळावर आठे आणत विचारतो. अरे दादा, असं काय करतोय? आता तर मी त्याला माझ्याबरोबर आता तर मी माझ्या हिरोबरोबर होते ना? तिने आपला हात करत त्याला बोलली. तोच हात ज्यावर आदल्या दिवशी तिने आरजूचा टॅटू बनवला होता. म्हणजे तू अर्जुनला हिरो म्हणतेस? पण का? आणि आणि हे काय केलंय आरू हाताला? त्याचं लक्ष तिच्या हाताकडे जाताच तो घाबरत बोलतो, कारण तो टॅटू बनवलेला भाग जरा काळा निळा पडला होता. तो तिच्या त्या टॅटूवर आपली बोटं फिरवतच बोलतो. डोंट वरी दादा, नाही दुखत मला. अर्जुन आणि आरोहीची ती विश म्हणजेच कायमचं आम्हाला एक व्हायचं आहे, ही आरजू आहे. त्याला असं काळजीत पाहून ती हसत बोलते. आणि हो, तुझ्या त्या मित्राला अर्जुन सरांनाच मी हिरो म्हणते. मी प्रेमात पडले दादा त्याच्या, दोन महिन्यापूर्वीच प्रेमात पडले होते. असं बोलून ती तो गुंडांशी कशी फायटिंग करत होता ते वर्णन करून सांगत होती.
आणि अर्जुन? अर्जुन करतो तुझ्यावर प्रेम? प्रथमेशने जरा भीतभीतच विचारलं. हो, त्यांनी मला स्वतः प्रपोज केलं. तिने हॉटेलमधला घस प्रसंग तो सांगितला, पण तिने त्याच्यापासून त्या रात्रीचा घडलेला किस्सा नाही त्याला सांगितला ना त्या दोघात त्यानंतर आलेल्या संबंधाबद्दल त्याला काही कळू दिलं. कधीपासून सुरू आहे हे सर्व? आता मात्र त्याच्या आवाजाला धार होती. ते त्याच केसपासून. पण दादा, यात तो चुकीचा नाही. जो गुन्हेगार माझा मित्र रोहित होता, त्याने मला ड्रग्ज दिले आणि तिने सांगितले. बरं ठीक आहे, मी बघतो पुढे काय ते. तो त्याला समजायचं ते समजलं होतं. तो म्हणतो. त्याला समजायचं समजलं होतं, जरी तिने त्याला काही सांगितलं नव्हतं. म्हणजे दादा, तुला माझा राग नाही आला? म्हणजे तुला आमचं प्रेम मंजूर आहे? तिनं थोडं खुशीनंच विचारलं आणि उठून बसली जागच्या जागी. आरू, मी असं म्हटलं आहे का? तो रागात बोलला. मी बघतो म्हटलंय ना, आता चुपचाप झोप. तो तिला रागातच झोपवून तिच्या अंगावर हलकी चादर ओढून म्हणाला आणि रागातच रूमच्या बाहेर पडला. हे सर्व काय आहे आरू? का वागलीस अशी तू? मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो, पण मला तुझ्या वागण्याची आता भीतीही वाटायला लागली आहे. तू अजून अल्लडच आहेस. किती वेळा समजावलं होतं तुला या पंधरा दिवसात की या सर्व गोष्टींपासून तू दूर राहा म्हणून. तो केबिनमध्ये तिचा फोटो पाहत बोलतो. नाही, यापासून मलाच दूर जावं लागेल. तिला माझ्यापासून दूर करावंच लागेल. तो आपले मनातले विचार जरा मोठ्यानेच बोलला. गुड, हेच भलाईचं आहे तुझ्यासाठी. बरं झालं तूच यातून निघत आहेस बाहेर. तोच प्रथमेश तिथे आला आणि रागात पाहत बोलला. प्रथमेश? तो उठून उभा राहिला तसं त्याने मध्येच हात दाखवत त्याला थांबवलं. हे बघ, खरं तर मी जाऊ शकत होतो तिला मुंबईला घेऊन, पण मी नेणं आणि तू स्वतः तिच्या आयुष्यातून निघून जाणं यामधील बेस्ट ऑप्शन मला वाटतंय तू जाणं हाच योग्य आहे. कारण त्यानंतर ती कमीत कमी स्वतःला सावरू शकेल. अर्थात मी तिला सावरेलच, पण जर तू स्वतःहून गेलास तर, नाहीतर आम्हा दोन भावंडात तुझ्यामुळे. तुझी ट्रान्सफर वाटल्यास मी सांगलीला करून देतो विथ प्रमोशन. त्याची काळजी तू करू नकोस. प्रतापराव मोहिते आपल्या मुलीसाठी तेवढं नक्कीच करतील. तो जवळजवळ वॉर्नच्याच भूमिकेत होता.
नको, काही गरज नाही मला. मी माझी मी ट्रान्सफर करून घेईन. फक्त मला माझी साईड मांडायला एक चान्स दे, तो बोलला. पण प्रथमेशने नकारात मान हलवली. मला तुला काही सांगायचं नाही ना काही जाब विचारायचा आहे. मला फक्त एवढंच माहीत आहे, माझी बहीण या सगळ्यासाठी खूप लहान आहे आणि हे योग्य नाही. शिवाय तिने जे काही सांगितले आहे त्याच्यावर मला भरवसा आहे. सो मला तुझी सफाई ऐकण्यात काडीचा इंटरेस्ट नाही. तू जाऊ शकतोस. आणि हो, लक्षात ठेव, <coughs> यापुढे आपण दोघंही एकमेकांसाठी अंजान असू. कोणीच नव्हतो कधीच आपण. एवढे बोलून तो काही न ऐकता तिथून निघून जातो. मिस आरोही, तुझ्या अशा वागणुकीमुळे मला तुझ्याशी बोलायची बिलकुल इच्छा नाही. आपल्यात जे काही होतं ते फक्त आकर्षण होतं, त्यामुळे विसरून जा मला. असा लॉंग मेसेज करून तो आपलं सिम कार्ड रागातच तिथल्याच कुच कचरा कुंडीत टाकतो आणि आपली सांगलीला ट्रान्सफर करावी चा मेल आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला करतो. आरोही आप आरू आपल्या हिरोचा तो मेसेज वाचून चांगलीच मनातून हादरली होती. तिचा विश्वासच बसत नव्हता की तो आपल्या या अशा हरकतींवर असा रिॲक्ट होईल की मी फक्त तुझाच आहे असं रोज गेले पंधरा दिवस हक्काने स्वतःहून सांगणारा तिचा हिरो असा तिला एकटं करून जाईल. ती त्याला पुढचा महिनाभर कॉल मेसेज करत होती. दादा तर तिने हैराण केलं होतं, पण त्यानेही मला माहीत नाही असं उडवाउडवी उत्तर दिलं होतं. तो चौकीतही नव्हता. ना तिथल्या त्यांना ना तिथल्या त्याच्या कुणा कर्मचाऱ्यांना तो कुठे आहे हे माहीत होतं. आणि माहीत असलं तरी प्रथमेशमुळे सर्व शांत होते. ती मात्र ठार वेडी झाली होती. तिच्या मनाचं संतुलन फार बिघडलं होतं आणि तिने त्या ड्रग्सला, दारूला परत आपली संगत बनवली होती. सोबत संचिताही होतीच. दादाने तिला मुंबईला आणलं की विसरेन म्हणून ती सर्व. तसंही कोल्हापूरमध्ये ते तिच्या हट्टामुळेच आले होते, त्यामुळे सर्व मुंबईला परत शिफ्ट झाले. क्रमशः भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.